संपूर्ण देश हा होळीच्या रंगांमध्ये न्हावून निघत असतानाच मराठी कलाकारांसाठी यंदाचं धुलिवंदन अद्याप दूरच असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवाजी पार्क परिसरामध्ये रंगकर्मींनी होळीचं आयोजन केलं होतं. यासाठी जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली होती. पाण्याची व्यवस्था, गुलाल आणि डीजेची साथ अशी सर्व तयारी झाली होती. मात्र स्पीकरवरती पोलिसांनी आक्षेप घेत थेट स्पीकरच उचलून नेले आणि कलाकारांचा निरुत्साह झाला. याविषयी कलाकारांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी प्रेरणा जंगम यांनी.
रंगकर्मीच्या होळींना सुरुवात झालेली नाही आहे आणि त्याचं कारण म्हणजे स्पीकर्सला परमिशन मिळत नाही. अमेय खोपकर आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे Saam TVवर आणि आपण सकाळपासून आलेलो आहोत. कधी सुरुवात होईल सेलिब्रिटींची होळी कधी साजरी होईल याची वाट बघतोय, मात्र बऱ्याच गोष्टी येतात, अडचणी येतात समोर.
नाही, सगळी तयारी पूर्ण झालेली आहे. मला असं वाटतं की रंगकर्मीची ही दरवर्षीची होळी जी असते आणि ती आम्ही याच ठिकाणी साजरी करतो. ना ही जागा सायलेन्स झोनमध्ये येते, ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, परमिशन्स घेतली आहे आणि आता सगळी तयारी झाली असताना एक एक कलाकार यायला सुरू झाला असताना अचानक पोलिसांनी सांगितलं आम्ही तुम्हाला सिस्टम लावून म्युझिक सिस्टम लावून देणार नाही म्हणून. तर मला असं वाटतं की हे एक दिवस जर का आम्हाला आमचा सण साजरा करता येत नसेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मग ह्यांना शहरातले महाराष्ट्रांना भोंगे दिसत नाहीत आणि ह्यांना आमचे एक दिवस आम्ही आमचा सण साजरा करतोय, तर म्हणजे मला कळत नाही काय. माझी विनंती आपल्या चॅनलच्या मार्फत आयुक्तांना, मुख्यमंत्र्यांना आणि सर्वच प्रशासनाच्या लोकांना की कृपा करून तुम्ही कलाकारांच्या बाजूने उभे राहा, कलाकारांना रंगपंचमी साजरी करू द्यात.
परमिशन मिळेपर्यंत काय करणार आहात? म्हणजे होळी सुरू?
नाही, परमिशन आहे, कुठे गेली ती परमिशन? परमिशन आहे आमच्याकडे. त्यांनी आता मला सांगा, रंगपंचमीचा काय मेगा प्रचार आहे का निवडणुकीचा? रंगपंचमी ही आम्ही काय मेगाफोनवर साजरी करणार आहोत का?
पोलीस आयुक्तांना, सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण याची योग्य वेळी दखल घ्यावी आणि लगेचच तुम्ही आदेश काढावेत. त्यामुळेच फक्त ही होळी जी आम्हाला साजरी करायची ते आम्ही साजरी करू शकतो, कारण ही कुठल्याही पक्षाची नाही आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनुपसह मी प्रेरणा जंगम, Saam TV Mumbai.